वित्तीय संस्थेचं जे तिजोरी आहे मुख्य, ज्यामध्ये वेगवेगळ्या खातेधारकांकडून लोनच्या अगेन्स्ट जे तारण म्हणून दागिने ठेवलेले आहेत, ते त्या ब्रँचने एकत्रित मुख्य तिजोरीत ठेवलेले होते, ते चोरी झालेले आहेत.
मग आता आपण याबाबत काही इंटिमेशन ICICI बँकेला दिलेलं आहे का?
ICICI बँकेने त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, ICICI bank नाही, ॲक्च्युली ICICI home finance आहे, त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन त्यांचं ऑडिट केलेलं आहे.
हां, sorry, हां, होम फायनान्स.
यापूर्वी पण ऑडिट केलेलं आहे. पोलिसांनी त्यांना लूप होल्स त्यांच्या ध्यानात आणून दिलेले आहेत. तपास वेगवेगळ्या अँगलने चालू आहे. चोरी सुनियोजितच असणार, परंतु संशयितांचा तपास चालू आहे. संशयितांकडे सुनियोजितच आहे.